मुंबई महापालिकेचा रणसंग्राम आता खऱ्या अर्थाने रंगात आला आहे. सुमारे 75 कोटी रुपयांचे बजेट असलेली, देशातील सर्वात श्रीमंत महापालिका म्हणून ओळखली जाणारी मुंबई महापालिका आणि त्यामुळेच या निवडणुकीकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस आणि ठाकरे गट या तिन्ही प्रमुख पक्षांनी आतापर्यंत आपले तगडे आणि प्रभावी उमेदवार जाहीर केले असून राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. प्रत्येक पक्षाने जिंकण्याच्या दृष्टीने मजबूत चेहरे आणि संघटनात्मक ताकदीवर भर दिल्याचं स्पष्ट दिसतंय. भाजपकडून अनुभवी माजी नगरसेवक, संघटनात्मक ताकद असलेले नेते आणि नव्या दमाचे चेहरे मैदानात उतरवण्यात आले आहेत. विकास, पायाभूत सुविधा आणि स्थिर प्रशासन हे भाजपचे मुख्य मुद्दे असणार आहेत. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसनेही मुंबईत आपली ताकद वाढवण्यासाठी आक्रमक रणनीती आखली आहे. स्थानिक प्रश्न, थेट जनसंपर्क आणि अनुभवी नेतृत्वाच्या जोरावर निवडणूक लढवण्याची तयारी राष्ट्रवादीकडून करण्यात येते, तर ठाकरे गटाचे शिवसेनेचे परंपरागत मतदारांवर भर देत जुन्या विश्वासू कार्यकर्त्यांना आणि ओळखीच्या चेहऱ्यांना उमेदवारी दिल्याचं पाहायला मिळत आहे. मुंबईवरील आपली पकड कायम ठेवण्यासाठी ठाकरे गट पूर्ण ताकदीने मैदानात उतरला आहे. दरम्यान आज महापालिका निवडणुकीसाठी उमेदवारांची धावपळ मोठ्या प्रमाणात पाहायला मिळाली. शिवसेना ठाकरे गट आणि मनसे यांनी आपले एबी फॉर्म वितरित केले, तर भाजपकडून अनेक ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले आहेत. उद्या अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस असून काही ठिकाणी अजूनही जागा वाटपावरून पक्षांतर्गत तणाव आणि चर्चा सुरूच आहेत.